मी तुमचा मित्र बोलतो योगेश आणि तुम्ही पाहता चॅनलला योगेश वैरागडे व्लॉग. तर नमस्कार मित्रांनो, आज लाईव्ह लेट करण्याचं कारण थोडंसं वेगळं आहे, कारण की आज संडे आहे आणि रविवारच्या दिवशी तुम्हाला माहीतच आहे की काही महत्त्वाच्या घडामोडी मला कराव्या लागतात, कारण की दर 6 दिवसाच्या नंतर जेव्हा संडे येतो, रविवार येतो, तर तेव्हा महत्त्वाच्या घडामोडी म्हणजेच जे माझं काम आहे, बस ते माझं काम, माझे कपडे म्हणा, माझं हे म्हणा किंवा ते म्हणा, कारण की आपण कधी-कधी आपलं जास्तीत जास्त काम जे रोजचे काम आहे ते आईला देऊ शकत नाही. तेच कारण आहे की जसं आपण रविवारी म्हटलं तर रविवारच्या दिवशी मी माझे जे राहिलेले कपडे आहे ते मी कपडे धुतो. मान्य केलं की भांडे वगैरे मी धुत नाही, कारण की आई रोजच भांडे धुते. पण कपडे म्हटलं तर जर आपण रोजचे 2 कपडे टाकले आणि घरी 4-5 जण आहे, प्रत्येकाने 2-2 शर्ट म्हणा, 2-2 पॅन्ट म्हणा टाकले धुवायला, तर आईचे काम जास्त वाढू शकते. म्हणून संडेच्या दिवशी आपण आपलं काम स्वतः करायचं. मान्य केलं की एखाद्या दिवशी आईनं जर म्हटलं की आहे का तुझ्या शर्ट, आहे का तुझ्या पॅन्ट धुवायचा, ठीक आहे, ओके, तर असो. बघा, तर आता तुम्हाला माहितीच असेल की आजचा संडे आहे आणि काल मी सांगितलं होतं की तुमच्या संडेचा दिवस मस्त जाओ. आशा करतो की तुमच्या संडेचा दिवस म्हणजे आजचा दिवस तुमच्या छान गेला असेल. आणि सोबतच मी हे पण म्हटलं होतं की संडेच्या दिवशी एक महत्त्वाची मॅच चालू आहे या चालू होईल. तर बघा, तर वुमेन्स वर्ल्ड कप चालू होता पण आहे आणि त्याच्यामध्ये एक मॅच होती आज, women's team, Indian women's team यांच्या आज चौथी आज मॅच होती, इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया. जवळजवळ इंडियानं 330 काढले आणि 331चा टार्गेट दिला. टार्गेट दिला म्हणजे नाही का भारतीय टीम 48.8 म्हणजे जवळजवळ 7 बॉल खेळलेली नाही, त्याच्या आधीच संपूर्ण आउट झाले, पूर्ण गडी आउट झाले. आणि त्याच्यानंतर जे अपोजिट जे टीम होती ती होती ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलियानं आता मी पाहतो तर काय 303 रन काढले आणि 6 विकेटा 4 विकेटा बाकी आहे आणि 5 ओव्हरमध्ये जवळजवळ 28 रन काढायचे, 30 बॉलामध्ये 28, म्हणजे बॉल जास्त आहे आणि रन कमी आहे. म्हणजे आज पण नाही का गेल्या काही दिवसाच्या आधी बुधवारी या मंगळवारी भारतीय टीम हरली साऊथ आफ्रिकासोबत. आता पण तेच वाटत आहे की आजची पण वुमेन्स टीम आहे, भारतीय वुमेन्स टीम, ते पण आज हरण्याचे चान्सेस आहे असं वाटत आहे मला. असं तर व्हायला पाहिजे नाही, पण असं वाटत आहे.
असो. आणि एक चांगली गोष्ट आहे की आता जस्ट मी पाहतो तर काय, आता जस्ट एक विकेट पडली तर मला दाखवतो, एक मिनटं, तुम्हाला आता दाखवू शकत नाही, पण इथं हे दाखवतो. हे बघा, आता इथं 6 विकेटा होत्या. आता जस्ट मी नाही का रिफ्रेश केला पेज, तर इथं बघा 7 विकेटा झाल्या. म्हणजे भारतीय टीमला 3 विकेटा आता डाऊन करायच्या आहे आणि सोबतच जे 28 रन काढायचे आहे, 28 रनाच्या आधी म्हणजे ऑस्ट्रेलियाला ऑल आउट करणं गरजेचं आहे. नाहीतर भारताचे चान्स सेमीफायनलचे जे पण चान्स आहे ना, ते चान्स नक्कीच नाही का निघू शकते. कारण की एक वेळा भारतीय टीम हरलेली आहे, आता दुसऱ्यांदा हरेल तर पुढची मॅच जे पण आहे ते मॅच आपल्यासाठीच सेमीफायनल होईल. कारण की ते मॅच पुढे हारली तर आपण इंडियन वर्ल्ड कपमधून जे रेस चालू आहे त्या रेसच्या बाहेर होण्याची चान्सेस खूप जास्त होऊ शकते. असो बघा, तर गोष्ट 2 मेसेजची करत आहोत. 2 मी स्क्रीनशॉट काढलेले आहे, कारण की यूट्यूब म्हणा, इंस्टाग्राम म्हणा या फेसबुक म्हणा, ह्या मोबाईलनं मी पाहतो ज्या मोबाईलमध्ये लाईव्ह चालू आहे. तर त्या मोबाईलनं 2 स्क्रीनशॉट काढले आणि ते स्क्रीनशॉट इकडे मी ट्रान्सफर केले. तर स्क्रीनशॉट कशाचे आहे हे महत्त्वाचे आहे. तर त्याच्या आधी तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नागपूरवरून. तर नागपूरच्या वातावरणावर मी सांगत होतो आणि काल पण मी सांगितलं, आणि आज पहिल्यांदा आईनं असं म्हटलं, आज सकाळी सकाळी आज आईनं असं म्हटलं की आज नागपूरमध्ये हलकीशी थंडी वाटत आहे. मान्य केलं की ह्या वर्षी नागपूरमध्ये थंडी खूप लेट आहे, पण थंडी पडली तर सही. माहीत नाही आता किती दिवस पडणार, कारण की आता 2 महिने गेले तर जानेवारी येईल आणि तुम्हाला माहितीच आहे की जसं नाही का मकर संक्रांत खतम होते त्याच्यानंतर पृथ्वीचे जे वळण, तुम्हाला माहितीच असेल की 6 महिने पृथ्वी एका दिशेने झुकते, माहीत असेल, आणि 6 महिन्याच्या नंतर ते झुकलेली पृथ्वी वापस आपल्या जागेवर येते. तर आता ते झुकलेली जी पृथ्वी आहे ना, ते जे संक्रांत होते 14 म्हणजे 14 जानेवारी जे काही, तर ते वापस येते आणि तिथून हळूहळू हळू उन्हाळा चालू होते. तुम्हाला माहीत नसेल तर नक्कीच नाही का तुम्ही सर्च करा की पृथ्वीचे जे उत्तरायण आणि दक्षिणायन जे पण होते ते बरोबर ॲक्युरेट 6-6 महिने, आता वर्षाचे जे पण दिवस येते त्याचे तुम्ही अर्धे अर्धे भाग करा, तुम्हाला नक्कीच नाही का एक ठराविक तारीख 14 जानेवारी पासून जे पण 6 महिन्याची जे ठराविक तारीख आहे ते तुम्हाला नक्कीच सापडेल. आणि तुम्ही गुगलवर पण सर्च करू शकता, तुम्हाला ते पण तारीख सापडेल की ॲक्युरेट 6 महिन्याच्या नंतर पृथ्वीचे जे वळण जे वळलेली राहते ते आपल्या जागेवर येते. असो.
तर मी जातो इमेजकडे, तिथं मी दोन फोटोज मी शेअर केलेले होते, ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. बघा, तर तुम्ही ना एक न्यूज तुम्ही ऐकली असेल किंवा पाहिली असेल. आता एक्झॅक्टली हे न्यूज कुठली आहे, मी पाहिली होती पण माझ्या लक्षात नाही आलं. पण तुम्हाला मी सांगतो की थोडंसं मेसेज मी वाचून दाखवतो. बघा, हिंदीमध्ये आहे. महज चांदी के कड़ों के लिए बुजुर्ग महिला को बनाया दरिंदगी का शिकार, कुर्हाड़ी से काट दिए पैर. तुम्हाला समजलं असेल की काही चोर लोक आले आणि जेव्हा बघा तुम्ही जर घराच्या बाहेर जात आहे आणि तुमच्या हातामध्ये दागदागिने आहे, हातामध्ये म्हणा, गळ्यामध्ये म्हणा किंवा पायांमध्ये, कारण की अगर कोणती एक स्त्री असेल, एक महिला असेल, तर ते पायांमध्ये कडे घालतात, पैंजण घालतात. पैंजण तुम्हाला माहीतच आहे. आणि सोबत गळ्यामध्ये हार घालतात, नेकलेस घालतात, कानामध्ये, नाकामध्ये खूप सारे प्रकार आहे ते घालतात. ठीक आहे. त्याच्यामध्ये अगर कोणती वस्तू, कोणते दागिने ओरिजिनल असेल आणि समोरच्या व्यक्तीला कळलं की तिनं घातलेली जी पण वस्तू आहे, दागिना आहे, ते सोन्याची आहे किंवा चांदीची आहे, तुम्हाला माहीतच आहे की लोकांची नजर किती तेज राहते. आणि अशा तेज नजरांमध्ये अगर ती वस्तू आली, ते दागिना आला, मग असो तो हातामध्ये असो किंवा पायामध्ये असो, हातामध्ये असेल तर त्याला काढणं थोडं अवघड जाते. गळ्यामध्ये असेल तर त्याला काढणं अवघड जात नाही, कारण की त्याला फक्त पकडणं आहे आणि खिचणं आहे. त्या खिचण्यामध्ये जे पण समोरची जी स्त्री आहे तिनं ते दागिने घातलं आहे, त्या खिचण्यामध्ये तिची मान तुटली का काही झालं, त्यांना काही पर्वा नसते. खिचायचं आणि पडायचं. तसंच नाही का नाकातलं किंवा कानातलं ज्या खिचतात ना, ज्या कोणी कानामध्ये जे घालतात, असे पकडतात, असे खिचतात, त्याच्यानंतर कानचा भाग इथून नाही का कापला जातो. ठीक आहे. हे तर झालं छोटं मोठं कारण कापण्याचं. आता काय झालं, तुम्ही ना व्हिडिओ पाहिला असेल या फोटो पाहिली असेल, तर एक महिला एका शेतामध्ये, आता एक्झॅक्टली मला माहीत नाही पण थोडं सांगतो, एक महिला शेतामध्ये काम करत होती. तिनं पायांमध्ये चांदीचे कडे घातले होते. एका महिलानं, जवळजवळ चांगले मोठे मोठे होते. तुम्हाला मी फोटो दाखवतो. तर तिथं आता बाकीचे लोक, एक्झॅक्टली मला माहीत नाहीये पण हे कसं कारण आहे मी सांगतो. तर तिथं काही लोक आले, त्यांच्या नजरेला ते दिसलं की ह्या महिलानं चांदीचे कडे घातलेले आहे दोन्ही पायांमध्ये. तिला एकटं पाहून काय केलं, तिला एकटं पाहून नाही का तिचे आता कडे म्हटलं तर कडे नाही का काढता येत नाही, कडे काढता येत नाही, कसे काढणार आहे, तर तिचे पाय कापले.
पूर्णच्या पूर्ण, जसे आता समजा हा पाय आहे माझ्यावाला आणि हा कडा घातलेला आहे, तर त्या चोरटे लोकांना काय केलं, इथूनच पाय कापला, इथून पाय कापला आणि हे कडे घेऊन पळाले. त्याच्यानंतर जे पण चोरटे आहेत त्यांना पकडलं, पण चोर काही फक्त थोड्याशा पैशांसाठी कोणती लिमिट क्रॉस करत आहे आपण सांगू शकत नाही. हा तुम्ही व्हिडिओ बघा, सॉरी फोटो बघा, तुम्हाला कळेल थोडंसं. हे बघा, तर जे चांदीचे कडे मी म्हणत होतो, तर ही महिलाची एक फोटो आहे, पायाची फोटो आहे, हे चांदीचे कडे आणि तीच महिला इथं झोपलेली आहे आणि तिचे पाय हे समोरचे पाय कापण्यात आलेले आहे. इथं तुम्हाला दिसणार नाही, पण अशी न्यूज आहे आणि ती ओरिजिनल न्यूज आहे, फेक न्यूज नाही आहे. आणि जे पण कापणारे होते पाय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की दोन लोक आहे, त्या दोन्ही लोकांना पकडण्यात आलं. हां, तर असे प्रकार लोक करत आहे. लोकांच्या ज्या पण सवयी आहे ह्या सवयी विचित्र आहे आणि त्या विचित्र सवयी पूर्ण करण्यासाठी लोक कोणत्या हद्दीपर्यंत जातात हे तुम्हाला आता कळलं असेल. जे मी एक फोटो दाखवली तुम्हाला. बघा, मी राहतो नागपूरमध्ये, तर नागपूरमध्ये नक्की कोणता चौक कुठे आहे मान्य केले की कोणते कोणते चौक मला माहीत नाही आहे, कारण की नागपूर खूप मोठा आहे. पण जेव्हा मी एक फोटो काढतो, सेल्फी काढतो, तर मला नक्कीच माहीत पडते की माझ्या शेजारी, माझ्या आजूबाजूला, माझ्या पाठीमागे कोण आहे, कोणाचा स्टॅच्यू आहे, कोणती बिल्डिंग आहे. अरे मी नागपूरमध्येच राहतो आणि मी अगर फोटो काढतो तर मला माहीत आहे की तो कोण आहे, ते महान व्यक्ती कोण आहे. बघा, काही दिवसाच्या आधी, काही महिन्याच्या आधी मी महालवर गेलो होतो. महाल तुम्हाला माहीतच आहे की माझ्या घरापासून महाल हे एक ठिकाण आहे, एक मार्केटचं ठिकाण आहे, मार्केट वगैरे आहे. जसं नागपूरमध्ये प्रसिद्ध असं एक मार्केट आहे सीताबर्डी, मग इतवारी, गांधीबाग, तसंच नाही की एक महाल आहे ठिकाण, त्याच्यामध्ये कपडा मार्केट भेटेल, सगळे दुनियाभराचे मार्केट ते महालमध्ये तुम्हाला सापडून जाईल. त्याच्यामध्ये एक चौक आहे, आपण शिवाजी चौक म्हणू शकतो किंवा त्याच्या बाजूला गांधी गेट पण आहे. महाला जे पण महालमध्ये राहत असेल त्यांना नक्कीच माहीत आहे. आता त्या चौकाचेच नाव अगर शिवाजी चौक आहे, त्या चौकामध्ये एक महाराजांची एक मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. ते मला माहीत आहे, ते तुम्हाला माहीत आहे, ठीक आहे. ते मी टाकली.
फोटो सेल्फी काढून मी टाकली. तिथं मी क्लिअर लिहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज. ते मला माहिती आहे की मी नागपूरचा आहो, पण जेव्हा एका बाहेरच्या व्यक्ती शिव्या देऊन मला म्हणते की ते शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती नाही आहे, हे नाही का संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची मूर्ती आहे. मान्य केलं छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज आपले दैवत आहे, पण असे शब्द यूज करण्याच्या आधी तो समोरचा व्यक्ती 2-4 शब्द चुकीच्या का बरं म्हणत आहे? ज्या तोंडाने छत्रपती नाव काढतो, ज्या ओढीमध्ये त्याच ओढीमध्ये हा व्यक्ती शिव्या का बरं देतो? तुला अगर शिव्या द्यायची असेल, द्यायच्या आहे तर दुसरी लाईन यूज करायला हवी, दुसरी लाईन यूज करायला हवी. तुम्हाला कळलं असेल. नमस्कार, मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ नीट दिसत नाही, कॅमेरा साफ करा. तर माझ्या मते इथं सिग्नलचा थोडा प्रॉब्लेम असेल तर मी आपलीच लाईव्ह दुसऱ्या चॅनलमध्ये मी पाहण्याचा मी प्रयत्न करतो, तेव्हा नक्कीच कळेल मला की काय आहे. तर चला, सिग्नल तर ठीक आहे, थोडंसं सिग्नलचा थोडा प्रॉब्लेम आहे पण सिग्नल ओके आहे. सागर कोहली भाऊसाहेब नमस्कार, तुमचे स्वागत आहे. दादा कसा आहे? श्री स्वामी समर्थ नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ तुम्हाला आणि सगळ्यांना. व्हिडिओ दिसत नाहीये, कॅमेरा साफ करा. कॅमेरा साफ होता पण इथं जिथं मी लाईव्ह करत आहो ना, ह्या घरी इथं सिग्नलचा प्रॉब्लेम आहे. जर मी घराच्या बाहेर जात आहो, जिथं आमचे झाडं वगैरे आहे, तिकडे गेलो तर तिकडे तुम्हाला नक्कीच साफ दिसेल, कारण की सिग्नलचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी नाही आहे, फक्त ह्या ठिकाणी आहे. असो, तर तुम्हाला सागर कोहली दादा कसे आहेत तुम्ही? तर तुम्हाला अजून एक फोटो दाखवतो. त्या भाऊंचं नाव काय हे मला एक्झॅक्टली माहीत नाही आहे, पण तुमचे दोन शब्द, तुम्हाला जर दोन शब्द त्या भावाला बोलायचे असेल तर तुम्ही नक्कीच बोला, अन्यथा राहू द्या. मस्त दादा, तुम्ही सांगा. मी तर ठीक आहो, मी तर ठीक आहो. बघा, तर आपण एक फोटो टाकली होती इंस्टाग्राममध्ये, फेसबुकमध्ये किंवा यूट्यूबमध्ये. तर इंस्टाग्राममध्ये एका भावाने मला एक मेसेज केला. आता मेसेज काय आहे ते आधी चेक करा आणि त्या भावाचे नाव नक्कीच कळेल तुम्हाला. बघा, the game matter 30.
ह्यावाला मेसेज आहे. एक मिनटं हां, बघा. तुझ्या डॉट डॉट बुद्धीच्या माणसा ते स्मारक धाकल धनी संभाजी महाराज यांच्या आहे मंदबुद्धी. ठीक आहे, ठीक आहे. हां, ठीक आहे, तुम्हाला समजलं. आता बघा, आणि आपल्या लाईव्हमध्ये आहे ॲडम स्मिथ. नमस्कार ॲडम भाऊ, आपका स्वागत है. ॲडम ब्रो नमस्कार, आपका स्वागत है. Welcome India, Maharashtra, Nagpur, Nagpur city. ठीक आहे, तर मी जात होता इंस्टाग्राममध्ये. इंस्टाग्राममध्ये कोणता व्हिडिओ होता तो आधी चेक करा, तुम्हाला नक्कीच कळेल किंवा दिसेल की नक्की ते स्मारक कोणाचं आहे. हां, सागर कोहली दादा तुम्ही बोलत राहावे. बघा, तो हा व्हिडिओ होता, तो हा व्हिडिओ होता जे मी कॉमेंट्स वाचून दाखवली. शायद गिबलीला वाटलं तो अफजल आहे म्हणून आपल्या राजांना पाठवलं. हा एक होता, हा एक चौक आहे, त्याच्या मागं तुम्हाला एक गांधी गेट दिसेल. हा गांधी गेट आहे, गांधी गेट आहे आणि आपले महाराज आहे आणि हा अफजल खान आहे. तर असे एक व्हिडिओ बनवला आहे, त्याला व्ह्यू जवळपास आता 1.5 मिलियनच्या जवळजवळ झालेले आहे. लाईक आहे 23,000 असो. हां, तर तुम्हाला अगर काही बोलायचं असेल त्या भावांबद्दल की त्यानं एका लाईनमध्ये महाराजांचं नाव पण घेतलं आणि त्याच लाईनमध्ये तुमच्या योगेश भावाला म्हणजेच मला डॉट डॉट म्हणून काही शब्द यूज केले. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भारतीय टीम पुन्हा एका दुसरी मॅच लगातार हारलेली आहे. 49 ओव्हर म्हणजे 6 बॉल असताना ऑस्ट्रेलिया टीमनं 331 रन काढले, 7 विकेट गमावून 3 विकेट अजून बाकी होते. तर साल बॉल ठेवून ऑस्ट्रेलिया जिंकली आणि भारत हारली. तर पुढची मॅच खूप महत्त्वाची आहे भारतासाठी. भारतीय वुमन्स टीम पुढची मॅच हारली तर आपण वर्ल्ड कपच्या बाहेर जाऊ. ठीक आहे, चला तर ठीक आहे, बोलत राहावे. आपली लाईव्ह जवळपास 19 मिनिटं झालेली आहे, 1 मिनिटं बाकी आहे आणि 1 मिनिटाच्या नंतर मी आपली लाईव्ह नक्कीच मी बंद करीन. ठीक आहे, आशा करतो की तुमच्या आज रविवारचा दिवस खूप चांगला गेला असेल, कारण की उद्या पुन्हा नाही का हप्त्याचा पहिला दिवस स्टार्ट होणार आणि जे पण पेंडिंगवाले काम तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी ठेवलेले असेल कंपनीमध्ये या जॉबवर या ऑफिसमध्ये जे काही आहे ते तुम्हाला नव्याने सोमवारपासून स्टार्ट करावे लागेल. म्हणजे जे 2 दिवस तुम्ही टेन्शन सोडलेला होता कुठेतरी, तो टेन्शन तुम्हाला सोमवारी म्हणजेच उद्या तो टेन्शन तुमच्या डोक्यामध्ये फिट करावा लागेल आणि तो टेन्शन घेऊन जवळपास 1 हप्ता तुम्हाला तो झेलावा लागेल असं. ठीक आहे, चला आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. सर्वांसाठी लव you. जय हिंद, जय भारत. चला बाय, गुड नाईट, काळजी घ्या.